नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. नुकताच 2024 विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि भरघोस यश असं महायुतीच्या ला मिळालेलं आहे. अनपेक्षित असं यश त्यांना मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये आता EVM वरती दोष दाखवत आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु काही गोष्टी मान्य कराव्या लागतील. तर या ठिकाणी बघायचं आहे काय घोळ झाला शिवसेनेच्या बाबतीमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये, त्यावरतीच आपण व्हिडिओ विषय आपण आणलेला आहे. माननीय उद्धव ठाकरे यांनी 2029च्या तयारीसाठी कोणत्या गोष्टी कराव्या लागतील आणि दोन गोष्टींनी आपण बघायचं आहे, प्रॅक्टिकल सुद्धा बघायचं आहे आणि ह्यातून कुंडली सुद्धा काय सांगते त्यांच्यासाठी, या दोन्ही गोष्टी बघायच्या असतात. प्रत्येक जीवनामध्ये सुद्धा प्रत्येक लोकांनी हेच केलं पाहिजे, कुंडली गायडन्स म्हणून घ्यायचा आहे आणि प्रॅक्टिकली वागायचं आहे. 100% कुंडलीवर अवलंबून राहायचं नाही आणि 100% प्रॅक्टिकलवरती सुद्धा अवलंबून राहायचं नसतं. बघूया काय म्हणते कुंडली आणि काय प्रॅक्टिकल त्यांना करावं लागेल. 27 जुलै 1960 साली त्यांचा मुंबई येथे जन्म झालेला आहे. 5 अंक पहिल्या स्थानात लिहिलेला आहे, सिंह रास आहे त्यांची आणि चंद्र आणि राहू युती आहे त्यांच्या कुंडलीमध्ये. सिंह रास आणि चंद्र राहू युती. सिंह रास आपल्याला माहिती आहे, एकट्या मार्गाने जाणारी असते, कोणापुढे न वाकणारी, म्हणजे असा त्यांचा स्वभाव असतो. त्यानंतर चंद्र आणि राहू जेव्हा कुंडलीमध्ये एकत्र असतात त्यावेळेला भौतिक सुखाच्या मागे लागलेले असे लोक असतात किंवा त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश संपादन करायचं असतं आणि काही ना काहीतरी त्यातून मिळवायचंच अशी इच्छा त्यांच्या मनामध्ये फार रुजलेली असते मनामध्ये. मग ती सत्ता असू दे, काही असू दे, पैसा असू दे, भौतिक सुख असू दे, अशी त्याच्यामध्ये मनामध्ये भिनलेलं असतं की आपल्याला अधिकार मिळायला पाहिजे. आता परंतु सध्या अशी परिस्थिती झालेली आहे की महायुतीनं इतकं भरघोस यश मिळालेलं आहे, मिळवलेलं आहे की आता यांच्यापासून सत्ता लांब गेलेलीच आहे. परंतु 2029 साठी त्यांना काय करावं लागेल, आपण या काही गोष्टी प्रॅक्टिकलमध्ये बघायला लागतील. पहिली गोष्ट अशी आहे की काँग्रेस आणि शिवसेना महाविकास आघाडीमध्ये ज्या वेळेला एकत्र आता लढली, अशा वेळी काय झालं, त्यांच्या ज्या सीट विभागून देण्यात आल्या त्यावेळेला शिवसेनेचे आणि काँग्रेसचे जे काही नाराज लोक उमेदवार होते ना, त्यांनी काय केले, त्यांनी अपक्ष उमेदवार अर्ज भरला आणि अपक्ष उमेदवार अर्ज भरल्यामुळे काय केलं, महाविकास आघाडी जरी असली तरी सुद्धा अपक्षाला जो काँग्रेसकडून चा उमेदवार होता आणि ज्याला शिवसेनेची सीट मिळाली होती, ॲक्च्युली काय व्हायला पाहिजे होतं, काँग्रेसचे मतं शिवसेनेच्या गटाला मिळायला पाहिजे होते, म्हणजे उबाठा यांना मिळायला पाहिजे होते. परंतु काँग्रेसवाला अपक्ष म्हणून उभा राहिला असल्यामुळे काँग्रेसची मतं त्या अपक्ष उमेदवाराला मिळाली आणि असंच काहीसं शिवसेना आणि काँग्रेसच्या बाबतीमध्ये सुद्धा झालं. म्हणजे ज्या ठिकाणी काँग्रेसला ती जागा मिळाली त्या ठिकाणी शिवसेनेने स्वतःचा उमेदवार अपक्ष म्हणून उभा केला आणि त्याला सपोर्ट दिला आणि त्यामुळेच की काय महाविकास आघाडीमध्ये एकमेकांचे पाय ओढाओढीमध्येच यांचा विजय जास्त झाला असं मला या ठिकाणी वाटतं. आणखीन काय आहे की जी लोक कट्टर शिवसैनिक आहेत ती काँग्रेसला कधीच मत देऊ शकत नाही आणि काँग्रेसवाले सुद्धा कधीच शिवसेनेला, मग ते उबाठावाले असतील किंवा शिवसेने आपले शिंदेचं सरकार असू दे, हे कट्टर काँग्रेसवाले कधीच यांना मत देत नाही. आणि आपण सुद्धा म्हणजे उबाठा शिवसेनेने सुद्धा गट्टा मतदानाच्या मागे न लागता हिंदुत्वाची कास धरणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. पहिला पर्याय काय आहे की काँग्रेसचे मतं आपल्याला मिळतील ही अपेक्षा सोडून देणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे काँग्रेसला रामराम त्वरित ठोकावा लागेल. 2 नंबर, ठाकरे बंधू यांच्या दशम स्थानामध्ये जो मंगळ आहे चंद्रापासूनच्या भावंड सुख दाखवत नाही, परंतु या ठिकाणी जबरदस्तीनं ठाकरे बंधू एकत्र हे आले पाहिजे तर काहीतरी त्यांच्या दोघांचं यश मिळेल. सगळ्यात वाईट वाटतं हे मनसेचं, कारण एकही सीट त्यांना अमित ठाकरेंना त्यांच्या मुलाला निवडून येता आली नाही. आणि असंच राजकारण काहीसं थोडंसं महायुतीमध्ये सुद्धा झालं, कारण अमित ठाकरे उभा राहिले होते, तिथेच सदा सरवणकर उभा राहिले होते आणि हे दोघेही पडले आणि महाविकास आघाडीची सीट निवडून आली. हे महायुतीच्या बाबतीमध्ये कमी प्रमाणात घडलंय, परंतु महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये मात्र 99% अशा घटना घडलेल्या आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपल्याला त्यांनी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं लागेल, हीच एक आपण अपेक्षा करू शकतो. हिंदुत्वाची कास पुन्हा एकदा आपल्याला धरावी लागेल, कारण गट्टा मतदानाचा विचार सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हिंदुत्वाची कास धरावी लागेल आणि धरतील, कारण त्याच्याशिवाय आपलं ठाकरे नावच आणि हिंदू हे एकमेकाशी जोडलं गेलेलं आहे आणि धरतील अशी आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे. आणि पुन्हा पक्ष बांधणी करावी लागेल.
29ची तयारी करायची असेल तर पुन्हा त्यांना पक्ष बांधणी आणि सिरियसली सगळीकडे फिरून पक्ष बांधणी चांगल्या पद्धतीने करावी लागेल. बघूया काय होतंय, आपल्याला भविष्यामध्ये कळेलच. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका, कारण फुकटचे बरेच जण बघतात, व्ह्यूज भरपूर मिळतात, पण सबस्क्राईब मात्र फार कमी होतात. असं करू नका, कारण तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले जातील सबस्क्राईब केल्यानंतर. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा जर काही शंका असेल, प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता. आमचा फोन नंबर आहे 9822119472. नमस्कार.